नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज मी तुम्हाला घेऊन चाललेलो आहे संगमेश्वर रत्नागिरीला आणि नेहमीप्रमाणे माझा टास्क आहे की एका दिवसात मला हे दोन्ही स्पॉट करायचे आहेत. सध्या तरी पावसाचं वातावरण तुम्हाला माहितीच आहे आणि ज्या वर्षा पर्यटनाबद्दल नकारात्मक बातम्या येत आहेत त्यामुळे खरंच वर्षा पर्यटनाला जावं का हा विचार आपल्या मनामध्ये येतो. तरीही सर्व काळजी घेऊन, स्वतःची काळजी घेऊन, कुठे हिरोपंती न करता मी हे वर्षा पर्यटन करणार आहे. खरं तर या भर पावसात जाण्याची काही एक गरज नव्हती, पण 2 महिन्यापूर्वीच प्लॅन ठरल्याने आणि कोकण रेल्वेचे तिकीट आताच कन्फर्म झाल्याने निघतोय. बघू आता, पाऊस तर खूप आहे, रेड अलर्टचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे, तरी आपण सर्व काळजी घेऊन वर्षा पर्यटन कसं करू शकतो याची मी थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे. तर चला भेटूया. तर मित्रांनो, सहलीचं नियोजन करताना सर्वप्रथमतः कोकण रेल्वेचे तिकीट काढून घ्या. यासाठी आपल्याला तुतारी एक्सप्रेस आणि कोकण कन्या एक्सप्रेस असे 2 पर्याय उपलब्ध असतील आणि तिकीट कन्फर्म होताच आपण राहता त्या ठिकाणाहून येऊन दादरला येऊन पोचा. दादरला पोचल्यावरती पहिला टास्क असतो तो म्हणजे मित्रांना शोधणे आणि मित्र कुठे कुठे विखुरलेले असतात हे आपण सांगू शकत नाही. माझ्या मित्रांनी सांगितलं आम्ही 1 नंबरला आहोत आणि यांचा 1 नंबर बघा.
इतना सुसु लाते कहाँ से हो तुम? हमारे पास तो इतना नहीं है, हैं? और रखते कहाँ?
मी आपला भाबडा 1 नंबर प्लॅटफॉर्मवर जाऊन उभा होतो. मला येऊन अर्धा तास झाला तरी यांचा पत्ता नव्हता. मी मात्र दुकानाच्या बाहेर यांची वेड्यासारखी वाट बघत होतो. इथे नवीनच एक रेस्टॉरंट खोललं आहे, कधीतरी याची सैर करू. इथून थोडा नाश्ता घेतला आणि शेवटी दादर टर्मिनसकडे जायला रवाना झालो. आणि शेवटी सवंगड्यांची भेट झाली, पण या लोकांचा ॲटिट्यूड बघा, जसं काय मीच चुकलो होतो. नजरेसमोरून कोकण कन्या ट्रेन जात होती, याची तिकीट मिळाली नाही, नाहीतर आम्ही गावी आधीच पोचलो असतो. आणि थोड्याच वेळात आमची सवारी आली. खरं तर गर्दीतून जायची सवय, पण तिकीट कन्फर्म झाल्यामुळे आम्ही एकदम निश्चिंत होतो. ट्रेनमध्ये चढताच मी आधी माझी एक विंडो सीट कन्फर्म केली आणि काही अवधीतच आमची ट्रेन दादरवरून ठाण्याकडे रवाना झाली. खरं तर पाऊस थोडासा थांबला होता आणि मनाला थोडंसं हायसं वाटत होतं. अगदी थोड्या अवधीतच ठाणे स्टेशन आलं. काही सवंगड्यांची भेट ही ठाणे स्टेशनला होणार होती. ठाणेकरांनी आमच्यासाठी नाश्त्याची सोय केली होती आणि आम्ही मात्र उपाशी मित्रमंडळ नाश्ता फस्त करण्याच्या मागे पडलो होतो.
पनवेल स्टेशन आलं. पनवेल म्हणजे गावची आणि मुंबईची सीमा, कारण पनवेल स्टेशन सोडल्यानंतरच गावच्या वाईब्स यायला लागतात. स्लीपर कोच असल्याने सर्व प्रवासी झोपले होते. आमच्या मात्र गप्पा संपल्या संपत नव्हत्या. पण हळूहळू सर्वांना झोपेचा अंमल चढायला लागला आणि सर्व पेंगायला लागले. नियमाप्रमाणे जाग आली, कारण खेड रेल्वे स्टेशन आलं होतं, जिथून उतरून मी गावी जातो. आणि ही पहा कोकणातली सुंदर पहाट. खरं तर ढग एवढे आच्छादले होते की सूर्य तर दिसतच नव्हता आणि आमचं स्वागत करायला पक्षीसुद्धा आले नव्हते. किलकिल्या डोळ्याने आम्ही बाहेरचा निसर्ग बघत होतो. एव्हा ना बाहेर चांगलंच उजाडलं होतं आणि बाहेरचा निसर्ग तर अवर्णनीय. तसा कोकण 12ही महिने समृद्ध, पण त्याचं सौंदर्य बघायचं असेल तर ते पावसाळ्यातच आणि त्यातून त्यात जून जुलै महिने. दुतर्फा झाडी आणि मधून चालणारी कोकण रेल्वेची गाडी. खरं तर मनातील कवी जागा होत होता, पण जाऊ दे, काही अछाट प्रयोग करायला नको. लोक स्टेशनवर उतरत होती आणि स्टेशनची वर्दळ वाढत होती. पाऊस एव्हाना खूपच थांबला होता आणि खूप आशादायी असं वातावरण निर्माण झालं होतं. आमची मंडळी नुकतीच झोपेतून उठली होती आणि सर्व सामान व्यवस्थित आहे ना याची खात्री करत होती. तरीही काहींच्या डोळ्यात अजूनही थोडी झोप होतीच. मी मात्र बाहेरचा निसर्ग टिपण्यात मग्न होतो. लाल माती, हिरवी झाडी आणि मध्येच एखादं नागमोडी वळण असलेला रस्ता आणि पर्या नाळ्यांचं नदीत झालेलं रूपांतर. खरंच कोकण किती समृद्ध आहे, पण ही समृद्धता आपण टिकवून ठेवू का? कोकण म्हणजे स्वर्ग. यावर्षी पाऊस जोरदार झाल्याने लावणीची कामं लवकर आटोपली होती आणि दुतर्फा आपल्याला भाताची शेती स्पष्टपणे दिसून येत होती. जिथे नजर जाईल तिथेपर्यंत हिरवी झाडी, वर आच्छादलेले ढग आणि कोकणची लाल माती वाहून आल्याने लाल लाल नदी. खरंच कोकण समृद्ध करण्यामध्ये या लाल मातीचा खूप मोलाचा वाटा आहे. असं म्हणतात या लाल मातीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे आणि त्याचेच चव कोकणच्या हापूस आंब्यात उतरलेली दिसते. कोकण रेल्वेचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे याच्या मार्गावर असणारे बोगदे. नुकताच आपण एक परचुरीचा बोगदा पार करतोय आणि ह्या बोगदा पार करताच येणार आहे आपलं स्टेशन संगमेश्वर. आणि मित्रांनो, अशा प्रकारे झाली ही सकाळ आणि संगमेश्वर स्टेशन आलं आणि आमचे उतरायची लगबग सुरू झाली.
तसं पाहिल्यास संगमेश्वर स्टेशनला मी पहिल्यांदाच आलो होतो. तसा यापूर्वी येण्याचा योग आला नव्हता. आपल्या भटकंती ग्रुपचे अध्यक्ष कुमार संजयजी भायजे यांचं हे गाव. तसं या गावाला शिवकालीन व शिवपूर्वकालीन ऐतिहासिक वारसा आहे. त्या वारशाविषयी आपण पुढे बोलूच. स्टेशन जरी छोटं असलं तरी सोयीसुविधांनी समृद्ध होतं, अगदी कोकणासारखंच. उष्णकटिबंधीय या प्रदेशात पाऊस मात्र जोरदार पडतो. सध्या या स्टेशनचं काम चालू आहे. हे काम पूर्ण झाल्यास स्टेशन अगदी खुलून दिसेल. आम्ही फुकटचा टाइमपास करत चाललो होतो आणि त्या नादामध्ये सर्व रिक्षा गायब झाल्या होत्या. आता इथून पुढे कसं जायचं आहे याचा प्रश्न आम्हाला पडला होता आणि तितक्यात दूरवर आम्हाला ST दिसली. शेवटी एकदाची ते ST मिळालीच. ड्रायव्हर दादांची कृपा, अजून काय. STत जागा झिपण्याचा आनंद तुम्हाला नाही समजायचा. संगमेश्वर रेल्वे स्टेशन ते संगमेश्वर डेपो अगदी 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. 15 मिनिटातच आपण डेपोत पोचू. तोपर्यंत बाहेरच्या निसर्गाचा आस्वाद घेऊया. कालच्या मुसळधार पावसाने या नदीला हे स्वरूप आलेलं आहे. संगमेश्वर डेपोत उतरलो की तिथून मुख्य शहर म्हणजे देवरुखात जाण्यासाठी अर्ध्या तासाने ST उपलब्ध असतात. देवरुख हे संगमेश्वराचे मुख्य शहर आहे, कारण सर्व शासकीय कामं ही देवरुखातनं होतात. असं म्हणतात की 1878 साली संगमेश्वरात मोठी आग लागली आणि साऱ्या सरकारी इमारती जळून खाक झाल्या. तेव्हापासून हे मुख्यालय देवरुखात हलवलं आहे. इतिहासाच्या बाबतीत तसा प्रसिद्ध तालुका, मात्र या इतिहासाच्या बहुतेक खुणा आपल्याला लाल मातीत गडप झाल्याचे दिसतात. कसबा पेठेत असणारी जुनी मंदिरे ही या तालुक्याचे प्राचीनत्व सिद्ध करतात. असं म्हणतात की चालुक्य राजांची प्रदीर्घ राजवट या तालुक्याला लाभली होती. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांची सासरवाडी ही संगमेश्वरातच व मराठ्यांच्या इतिहासातील काळा दिवस म्हणजे संभाजीराजांची कैद हा दुर्दैवी इतिहाससुद्धा संगमेश्वरातलाच. देवरुखला जाणारी ST आली होती आणि गर्दी तुम्ही पाहू शकता. सीट पकडण्यासाठी लोकांची लगबग चालू होती. मी मात्र सर्वांच्या मागे कॅमेऱ्याने सर्व दृश्य शूट करत होतो. संगमेश्वर डेपोतून देवरुखचं अंतर साधारणतः 17-18 किलोमीटर आहे.
अरे हो, तुम्हाला सांगायला विसरलोच की शास्त्री आणि सोनवी या दोन नद्यांच्या संगमावरती वसल्याने या तालुक्याला अथवा गावाला संगमेश्वर हे नाव प्राप्त झाले. ही नदी केव्हाही रौद्ररूप धारण करेल आणि या रस्त्याला सुद्धा आपल्या कवेत घेईल की काय अशी भीती मनोमन वाटून गेली. पण पाऊस थांबल्याने तशी शक्यता जरा दुरापस्तच. पण कोकणातल्या पावसाचा भरवसा काय, तो कधीही बरसेल अगदी अथांग सागरासारखा. संगमेश्वर तालुक्याच्या पूर्वेला आहे सह्याद्री, तर पश्चिमेला आहे गणपतीपुलेसारखे पर्यटन क्षेत्र आणि सोबतच या संगमेश्वरमध्ये मार्लेश्वर, टिकलेश्वर, कर्णेश्वर असे धार्मिक क्षेत्र आपल्याला दिसतात आणि त्यातीलच एक मार्लेश्वरला आपण जाणार आहोत. एवढा धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या समृद्ध असणारा तालुका अजूनही आपल्यापासून खूप दूर राहिलेला आहे. याला कारण म्हणजे आपली उदासीनता आणि इतिहासाबद्दलची अनास्था. पक्के डांबरी नागमोडी रस्ते, दोन्ही बाजूने असणारी दाट झाडी, लाल नदी आणि लाल परी म्हणजे एसटीचा प्रवास. खरोखरच कोकणातला प्रवास काय असतो हा अनुभवायचा असेल तर एसटीशिवाय गत्यंतर नाही. पाऊस जरी थांबला असला तरी नदीचं पाणी मात्र ओसरलं नव्हतं. कोकणात कधी कधी दूर डोंगरात पाऊस पडतो आणि त्याचा ओढा वाहून नदीला येऊन मिळतो आणि त्याच्यामुळे नदीला पूर येतो. आपण मात्र पावसाच्या भरवशावरती अगदी काहीच होणार नाही म्हणून निश्चिंत असतो. देवरुख स्टेशन आलं आणि मार्लेश्वरची गाडी पकडण्यासाठी आमची लगबग सुरू झाली. आणि काय आश्चर्य, शंभू महादेवाचा आशीर्वादच म्हणावा, समोरच मार्लेश्वर गाडी लागलेली होती. मागच्या एसटीपेक्षा मात्र ही एसटी खूपच सुविधाजनक आणि सुसज्ज होती. आणि आता या अर्ध्या तासाच्या प्रवासात एक छोटीशी झोप काढावी म्हणून मी खिडकीवरची जागा पकडली आणि निश्चिंत पहुडलो. देवरुख ते मार्लेश्वर हे अंतर अंदाजे 18-20 किलोमीटरचं असेल. या परिसरात पूर्वी वड आणि पिंपळाची मुबलक झाडे होती. या झाडांना आपल्याकडे देववृक्ष म्हणतात, तर त्या देववृक्ष या शब्दाचा अपभ्रंश होऊन देवरुख झाला असे काही लोक सांगतात. या गावाची मुख्य देवता आहे सोळजाई. असे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज रायगडवरून विशालगडाकडे जाताना वेळोवेळी या देवीचे दर्शन घेत असत. मारळ गावात पोचताच एक भव्य कमानी आपले स्वागत करते आणि आपण मार्लेश्वराच्या परिसरात प्रवेश करतो. हा परिसर चारी बाजूने उंचच उंच अशा डोंगराने व्यापलेला आहे, त्यामुळे इथे पावलं पावलावरती आपल्याला नैसर्गिक धबधबे बघायला मिळतात. एसटी आपल्याला अगदी पायथ्यापर्यंत आणून सोडते.
शास्त्र सांगतात की शिव हा सर्वव्यापी आहे, म्हणूनच या डोंगर दऱ्यांमध्ये आम्ही आमचा शिव शोधत होतो आणि तो आम्हाला दिसलाही या सह्याद्रीच्या रांगड्या अशा पर्वतांमध्ये. आणि सह्याद्रीतच आम्हाला हिमालयाचं दर्शन झालं. मंदिराकडे जाण्यासाठीची वाट अगदी साधी सोपी आहे, पण भर पावसात छत्री सावरताना आमची तारंबल उडत होती. पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नव्हता, पण आमची भक्ती ही पावसाच्या वरची होती. हिमालयात राहणारा शिव हा सह्याद्रीत का बरं आला असेल याचा अंदाज तुम्हाला समोरचं दृश्य बघूनच येईल. पावसाने जोर धरला होता आणि या धबधब्यामधून निघणारी बाव नदीने रुद्ररूप धारण केलं होतं. सह्याद्री आणि त्यात कोसळणारा मुसळधार पाऊस यांचं एक वेगळंच नातं आहे. पण या पावसाचा आम्हाला अभिमान वाटतो, कारण याच पावसाने छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडाच्या वेढ्यातून वाचवण्यासाठी मदत केली होती. जोरदार पडणारा पाऊस आणि समोर दिसणारी गरमागरम भजी याच्याने आमच्यातली भूक चाळवली आणि नाश्त्यासाठी आम्ही थोडा वेळ विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. भटकंती ग्रुपचे सर्वेसर्वा परेश कदम यांनी जोपर्यंत दर्शन होणार नाही तोपर्यंत काही खाणार नाही अशी शपथच घेतली होती. बाकीच्या मंडळींनी मात्र गरमागरम भजीवर जोराचा ताव मारला. न्याहारी झाल्यावर आम्ही पुढची वाट धरली. फेसाल धबधबे दोन्ही बाजूने वाहत होते. मंदिराकडे जाण्यासाठी 1 किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करावं लागतं आणि रस्त्याच्या एका साईडला आपल्याला खूप सारी प्रसादाची, विविध मूर्त्यांची दुकाने पाहायला मिळतात.
सर्व पाहिजे 50 रुपये असतील ना?
काय 50 रुपये असतात हो.
50 रुपये असतील.
तर आता सहा आपल्याला वरून येणारे धबधबे जणू पर्वतरूपी शिवावर दुग्धाभिषेक करत आहेत की काय असा भास होत होता.
मजल दर मजल करत आम्ही महादेवांच्या भेटीला जातो. आणि हा पाहतो मार्लेश्वराचा सुप्रसिद्ध धबधबा. असं म्हणतात की 12 धबधबे येऊन या एका धबधब्याला मिळतात. मंदिर परिसर तर एकदम प्रसन्न होतं आणि अभूतपूर्व शांतता तिथे होती. खरं तर बैरागी शिवाला राहण्यासाठी अशीच तर जागा हवी असते. असं वाटत होतं या धबधब्यातून पाणी नव्हे तर दूधच वाहत होतं शिवासाठी. आणि या डोंगराच्या नैसर्गिक गुहेत आहेत स्वयंभू असे शिवलिंग. आतमध्ये दोन शिवलिंग आहे, त्यातले एक म्हणजे मल्लिकार्जुन आणि दुसरं म्हणजे मार्लेश्वर. असं म्हणतात की हे स्थान निर्माण झालं त्यावेळी पार्वती येथे नव्हती, म्हणून साखरप्याच्या गिरिजादेवीशी मार्लेश्वराचा विवाह संक्रांतीच्या दिवशी घडून येतो आणि संक्रांतीला इथे मोठी गर्दीसुद्धा असते. गुहा वजा मंदिरात दोन स्वयंभू शिवलिंग आहेत. आतमध्ये नाग सापसुद्धा असतात, पण त्यांनी आतापर्यंत कोणालाही इजा पोचवलेली नाही. आतमध्ये घनदाट अंधार असतो. उजेडासाठी एक समई मात्र तेवत असते. हा आहे मार्लेश्वरमधला छोटा धबधबा. मोठ्या धबधब्याचे ते जाणे धोक्याचे असल्याने आपण आपली हौस या छोट्या धबधब्याखाली भागवू शकता. अशा या नयनरम्य परिसरात तप करत बसावं असा मोह मनाला होतो. मात्र पुढचं मार्गक्रमण करण्यासाठी आम्ही इथून काढता पाय घेतला. खरंच महादेवाला याच्यापेक्षा सुंदर जागा कुठली मिळाली असेल? शांत निवांत, उंच डोंगर दऱ्या, वरून पाझरणारं पाणी, यासाठीच तो हिमालय सोडून आला असेल. तसंही सह्याद्रीचे आणि शिवाचं नातं वेगळंच आहे. तो जरी हिमालयात राहत असला तरी त्याचा एक अंश सह्याद्रीत नांदतो. इथून एवढ्या लगबगीने निघण्याचं कारण म्हणजे आमच्याकडे खाजगी वाहन नव्हतं. संपूर्ण प्रवास आम्हाला एसटीनेच करायचा होता व 12ची एक एसटी आहे असं स्थानिकांनी सांगितलं होतं. त्यामुळे ते एसटीची वेळ चुकू नये म्हणून आम्ही तिथून लगबगीने निघालो. पाय निघत नव्हता. या शांत वातावरणात एकदा तरी ध्यानमग्न बसावं ही इच्छा वारंवार मनाला होत होती. कधी कधी वाटे या धबधब्याखाली जाऊन चिंब न्हावून घ्यावं, मात्र मुसळधार पावसामुळे हा मोह आम्ही आवरता घेतला. आणि मगाशी एसटीतून दिसणारी कमानी एकदा जवळून बघावी म्हणून आम्ही त्या कमानीच्या आसऱ्याला थांबलो होतो. इथले हत्ती तर इतके सुबक होते की जणू ते जिवंतच आहेत की काय असा भास थोड्या वेळासाठी होत होता. 12 वाजून 15 मिनिटं झाली आणि शेवटी आम्हाला आमची लाल परी म्हणजे एसटी दिसली.
काकांच्यानी काय दरवाजा उघडत नव्हता.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आणि पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला देवरुखच्या दिशेने. मगाशी दिसणारी नदी आता रस्ता वरून वाहत असेल की काय अशी शंका मनात होती. मात्र तसं काही झालं नाही आणि शंभू महादेवाच्या कृपेने आमचा प्रवास मात्र सुखाचा झाला. दुपारचं जेवण आम्ही देवरुखातच घेतलं आणि देवरुख डेपोतून रत्नागिरी जाण्यासाठी आम्ही ST पकडली. देवरुख शहर मोठं असल्याने इथे जेवणासाठीचे खूप सारे पर्याय तुम्हाला उपलब्ध आहेत. पावसाची संततधार चालूच होती. आम्हाला मात्र STचा सहारा होता आणि रत्नागिरीसाठी लागणारी ST नुकतीच लागली होती. त्या STत बसून आम्ही पुढच्या प्रवासाला मार्गस्थ झालो. भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत हर हर मार्लेश्वर.